एक वर्ष पूर्ण झाले, समजलं पण नाही कसे दिवस गेले. असं वाटतं काल परवाच्या सर्व गोष्टी आणि एवढे पटापट दिवस गेले ना, विश्वाससुद्धा बसत नाही. तर मी आज व्हिडिओ शूट करायला गेला आहे कालच्याला एकतीस जानेवारी. तर हा दिवस आम्ही मरेपर्यंत न विसरणारा आणि तो एकदम आमच्या आयुष्यातला दुर्भाग्य दिवस म्हटलं ना तरी चालेल. माणूस म्हणतं हळूहळू दिवस जातं, तसं सर्व व्यवस्थित होईल, काही घडतं त्याच्या मागं नक्कीच काहीतरी चांगलं असतं, पण नाही, हा दिवस आम्ही कधीच विसरू शकणार नाही. म्हणजे जोपर्यंत आमचा जीवात जीव आहे तोपर्यंत तर नाही. तर मी आईच्या घरी परवा दिवशीच आलेली होते, म्हणजेच तीस तारखेला, कारण एकतीस तारखेला मी सांगितलं की काय होतं तर त्याच्यासाठी कालच्याला काही व्हिडिओ काढायची इच्छाच नाही झाली, कारण तेवढी मनस्थितीच नव्हती. तर म्हटले आज घरी जायचं आहे, चला छोटासा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करावा. तर इथं उठले तर म्हटले चला थोडंसं नाश्त्याची तयारी करावी. तर पप्पांना नाश्त्याला दिलं. आरवीची सुद्धा तब्येत बरी नाही, अचानक तिचीसुद्धा खूप जास्त तब्येत बिघडली. तर तीसुद्धा काही अंगामध्ये तिच्या ताकद नसल्यामुळं सारखी झोपून घेत होती. आणि म्हटले थोडंसं तुमच्यासोबत बोलावं, काही गोष्टी शेअर कराव्या, तर त्याच्यासाठी.
आता भाजी बनवायला ठेवली आरवीसाठी. आरवीची तब्येत इतकी जास्त बिघडली ना अचानक, माहीत नाही कशामुळं. रात्री तिला एक उलटी झाली जेवण झाल्यानंतर, त्याच्यानंतर रात्रभर नॉनस्टॉप इतक्या उलट्या चालू झाल्या ना की थोडं पाणी जरी तिने पिलं ना तरी ती उलटी होऊन जात होतं. तर त्यामुळं म्हणजे परवाच्या रात्रीला जेव्हा मी आईकडं आले तेव्हा, आणि कालच्याला मग दिवसभर ती झोपूनच होती. काल सकाळची दवाखान्यात नेली होती, डॉक्टरांनी विचारलं की काय झालं म्हणून, की बाहेर काय खाल्लं आहे का, मॅगी खाल्ली का, काही स्नॅक्स खाल्लेत का. तर एवढ्या आठवडाभरामध्ये नाहीच्या बरोबर होतं तिचं काही नाही, तिने बाहेर खाल्लेलं. शक्यतो आरवीला बाहेरचं कमीच देतो तेलकट पदार्थ किंवा काही, आणि तिला काही फारसं माझ्यासारखं आवडत नाही. तर मग त्यांनी विचारलं, म्हणले जे आपल्या घरातलं भाजी भा चपाती ते सर्व तिने खाल्लेलं आहे. मग डॉक्टर म्हटले असं कसं काय होऊ शकतं. मग पुन्हा विचारलं की आय अजून काही खाले का, तर म्हटले जर उलटी होण्या अगोदर जर तिने रिसेंटली काही खाल्लं असेल तर फक्त द्राक्षे खाल्लेले आहेत. तर ते म्हणतात द्राक्षाने फूड इन्फेक्शन झाले. कसं शक्य आहे द्राक्षाने कसं, आणि की ते व्हाईट लेअर असतो ना द्राक्षेवरती, त्यामुळं कदाचित तिला त्रास झालेला असू शकतो. तर आपल्याला एवढा कोणत्याही आईला एवढा साधा सेन्स असतो की द्राक्षे हे धुवून देतात, तर मी सुद्धा धुवूनच दिले होते. तर द्राक्षाने कसं काय फूड पॉयझन होऊ शकतं, त्याने पोट उलट्या होऊ शकतात, मला खरंच प्रश्न पडला आहे. तर असं. आणि व्हिडिओची सुरुवात पाहून तर लक्षात आलंच असेल की मी व्हिडिओ का केले. तर पहिला मोबाईल ठेवते आणि मग तुमच्याशी थोडीशी बोलते. हात खूप अवघडल्यासारखं होतं. तर आईच्या इथं आले ना तर व्हिडिओ काढायचा असं काही डोक्यात नव्हतं, अचानक म्हटले चला तर थोडासा शूट करावा, तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर कराव्या, तर त्याच्यासाठी. आणि कॅमेरा नसल्यामुळं मी उशीवर उशी ठेवली आणि त्याच्यानंतर कसा तरी मोबाईल ठेवला आहे, त्यामुळे व्हिडिओ काही व्यवस्थित येत नसतील. तर असं.
तर मी सांगितलं टायटलसुद्धा तोच असणार आहे आणि सुरुवातसुद्धा तशीच केली की बघता बघता वर्ष कुठं गेलं समजलंच नाही. आणि असं असतं की आईला दाखव म्हणून, तर आई दाखवण्याच्या मनस्थितीमध्ये अजूनसुद्धा नाही. आमचासुद्धा तिला एकच प्रयत्न असतो की तिचं असं आहे की मी जर जेवढा जास्तीत जास्त स्वतःला त्रास करून घेईल तर मग तर मग म्हणजे मलासुद्धा लवकर समजून घ्या मला काय म्हणायचं आहे ते. तर असं तिचं आहे. तर मी तिला म्हटलं ठीक आहे, कोणी गोष्टी थांबू शकत नाही, कारण की तिच्या त्या सिच्युएशन पुढे आम्ही काहीच बोलू शकत नाही. पण ह्या अशा वागण्यामुळं की तुझ्या त्रास नको व्हायला, उद्या जर आजारी पडलं तर आपल्या मागं पाळणारं कोण नाही आहे, किंवा कमी जास्त उद्या शरीराला झालं तू त्या गोष्टीला सामोरे म्हणजे होईल तेव्हा होईल, तुझ्याची मागणी करते ते, पण तुझ्या शरीराला काही त्रास नको. कारण तिचं आहे ना ती कंटिन्यू एक वर्षभर एकाच रूममध्ये लोटून झोपून ही बाजू आहे ना पूर्णपणे गेली आहे तिची अशी, म्हणजे ती चालतानासुद्धा वाकून चालते, मणक्याचा त्रास व्हायला लागला आहे. तर तिला खूप आम्ही ओरडत असतो की तू जरा फिर चाल, हे सर्व गोष्टी असं. आणि त्याविषयी काय सांगू, मला काय बोलू ते सुचत नाही. खूप वेळा तुम्ही प्रश्न केले तेव्हा तो खूप विचारायचे आणि खूप इच्छासुद्धा असायची की सांगावं काय झाले किंवा काय. आपण मी नेहमीच म्हटले की मला ते कंटेंट म्हणून कधी वापरावं वा वाटलं नाही. आणि असा सुद्धा विचार आला की बाबा जर ह्याच्यातून थोडंसं जर आमचं जे झालं तसं कोणाचं नको व्हायला असं पण वाटतं की सांगावं म्हणून, पण तेवढी माझ्यामध्ये हिंमत येतच नाही. एक वर्षामध्ये मी फक्त तुम्हाला कॅमेऱ्यापुढे लिमिटेड दिसते. जेव्हा मला कॅमेऱ्यापुढे यायचं असतं मी पूर्ण वेगळी असते आणि जेव्हा ऑफ कॅमेरा असतो तेव्हा मी पूर्णपणे वेगळी असते. म्हणजे अजून मी सुद्धा त्या गोष्टीतून निघालेले नाही. अजूनसुद्धा झोपले की ते सर्व गणितं चालू होतात, ते सर्व डोक्यामध्ये फिरायला सुरुवात होतं, कुठं चुकलो, कुठं कमी पडलो, होणारा त्रास, आपल्यापासून लांब गेलाय ते दुःख, म्हणजे अजून थोडं पण एक एवढं पण फरक पडलेला नाही. फक्त आपण सारखं एखाद्याला आपलं सांगत बसलं माणूस एकदा ऐकल दोनदा ऐकल, पण नंतर म्हणतं की यांचं तेच तेच. तर ह्याच्यामुळं दुसरं असं की म्हणजे प्रत्येकाचा पडलेला छोटासा प्रश्न, म्हणजे मी जास्त याचं नाही बोलणार. मी जसं म्हणते की कालच्याला सुद्धा इतकं पाहुणे आले हो किंवा काय, पुन्हा तोच रडारडा, म्हणजे पुन्हा तेच एक वर्षापलीकडं ज्या दिवशी जे झालतं तेच सगळं वातावरण. असं नसेल ना तर असं नॉर्मल वाटते की बाबा सगळं ठीक आहे, व्यवस्थित आहे, काही झालेलं नाही आहे, तो कुठंतरी असं कामावरती असं हे सगळं वाटतं. पण अजूनसुद्धा विश्वास बसत नाही. असं वाटतं कुठून तरी पटक्याने दिदे म्हणून काहीतरी बोलन, तर नाही. एक वर्ष झाले कानावर आवाज नाही, काही नाही. तर म्हणजे प्र प्रत्येकाला प्रश्न पडला होता.
तर थोडक्यात सांगायचं झालं, मला खरंच सुचत नाही मी की काय बोलू. थोडक्यात सांगायचं झालं की प्रत्येकाला प्रश्न होता की काय झालं आहे, म्हणजे मुळात म्हणजे प्रश्नच हा आहे की केलं आहे का करून आणले, ह्या गोष्टीवरतीच सगळ्या गोष्टी अडकलेल्या आहेत. तर जे मी थोडक्यात सांगते ते समजून घ्या मला काय म्हणायचं आहे. आणि दुसरं असं की तुम्हाला माहिती आहे की लग्न झालेलं होतं, तर ते लग्न नव्हतं, तो एक त्याचा झालेला घातपात होता. तर असं चला मी म्हटले ना, मला बोलायचं म्हटलं ना की म्हणजे सगळं इथं जर होतं तर आता पटकन आवरणार, त्याच्यानंतर घरी पण जायचं आहे. आज घरी पण कामं चालू आहेत काही गोष्टींची, तर ते पण तो हळूहळू तुमच्यासोबत शेअर करेन. म्हटले तोपर्यंत थोडं थोडं आवरून घेते. आणि त्यामध्ये आरवीची तब्येत ठीक नाही ना, तर त्यामुळे जास्त मनाची मानसिकता माझी खराब झालेली आहे की अचानक तिला असं तब्येत पण बिघडल्यामुळं.
खूप वेळा प्रयत्न करते की काहीतरी बोलावं, सांगावं, तुम्ही मला जे विचारलेले प्रश्न आहे, पण तेवढी मी म्हणते जसं नेहमी की माझी हिंमत होत नाही. खूप त्रास होतो, खूप सांगू शकत नाही शब्दामध्ये तो त्रास काय होतो, काय यातना होत्या तर त्या सर्व गोष्टी अजून मान्यच होत नाही. जे झाले ते असं वाटतं की नाही बोलायचंच नाही, असं झालेलंच नाही. सध्या ह्या खोट्या आशेवरती म्हटलं तरी चालेल आम्ही जगतोय. तर त्याच्यामुळं तर म्हटलं चला आज तुम्हाला हा मी त्याचा रूम दाखवते. मयुरीने ज्या गोष्टी त्याला करायच्या होत्या त्या सर्व व्यवस्थित तसंच केलं श्रीकांतच्या हिशोबाने. तर हा बेडरूम श्रीकांतचा आहे. त्याने जसं की बेड कसा पाहिजे, त्याला सेलिंग कशी करायची होती सर्व त्याने तिच्या हिशोबाने करून घेतले. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा म्हटले की तिचं म्हणणं आहे की जेवढं त्याच्या इच्छा होत्या त्या सर्व गोष्टी मी पूर्ण करणार, त्याची जी स्वप्न होती ते सर्व करणार. मी मयुरीचं पण नेहमी सांगते, ती खूप जास्त टेन्शन घेते, मी तरी तिकडे थोडी जाते, माझ्या कामामध्ये विसरून जाते, पण तिला पुन्हा सकाळी इथून जाणं, आईचं टेन्शन, घराचं टेन्शन. तर हे बघा तिने सर्व त्याच्या हिशोबाने सर्व केले. आणि तुम्ही म्हणता घराची होम टूर दे, पण नाही तेवढं असं वाटतच नाही की बाबा दाखवावं. हे जर तो असता ना तर मग आवडीने दाखवलं असतं, पण तेवढी इच्छाच होत नाही दाखवावं किंवा काय. पण तरी पण असं वाटेल की बाबा नाही, कधीतरी आपला पण एक मूड असतो ना की नाही आता मी थोडीशी आहे व्यवस्थित स्टेबल तर तेव्हा दाखवेल. तर सर्व गोष्टी त्याच्या हिशोबाने सर्व केलेल्या आहेत. आणि इथं पडदे, त्यानंतर त्याला कशा लायटिंग्स लावायच्या होत्या ते सर्व एक एक गोष्ट मयुरीने व्यवस्थित त्याची काळजी घेऊन त्याला हवं तसंच केलेलं आहे. सिलिंगचं इथं बघू शकता, त्यानंतर लाईट आणि संध्याकाळचं ना खूप छान दिसतं, मस्त वाटतं पाहिल्यानंतर, एकदम व्यवस्थित वाटतं. आई तर काही एका जागेवरती झोपून असते, ती या रूममध्ये झोपत नाही, ती दुसरीकडे एका रूममध्ये झोपून असते, त्यामुळे तिचा प्रश्नच येत नाही. तर असं मस्त त्याचा रूम सजवलेला आहे. अजून बऱ्याचशा गोष्टी तिला करायच्या आहेत.
बरं वाटत नाही.
मग थोडी खायची ग, थोडी. मग तुला अजून औषधं घ्यायला लागतील. आरवी, आरवीला औषधं दिलेत, झोपवलेत. तिच्या पोटात पाणीसुद्धा राहत नाही, लगेच तिला उलटी होती, म्हणजे उडी ती वैतागली. ॲपल कट करून दिला, तो सुद्धा नाही खाला. मेथीची भाजी म्हटले थोडीशी तिला बरी पडेल खायला, तोंडाला चव येईल, तर त्याने सुद्धा तिला जमली नाही. तर आता शेवटी औषधं दिले, झोपवलेत. काय माहिती इतकं वैतागल्यासारखं होतं ना, एकात एक एकात एक सगळं लागायला आलं ना की माणसाचं अजून मेंटली माणूस डिस्टर्ब होतं. तर तसं झालं, मला घरीसुद्धा जायचं आहे. मी मगाशी म्हटले तसं. तू काय बघते? इकडे चल, हिची ओळख करून देते, इकडे चल. तुझं नाव काय?
पिशा.
हां,
पिशा.
पिशा. पिशा. आणि तुझ्या मम्मीचं नाव काय?
पीटी.
पीटी.
हां.
हो का? नाश्ता केला का? तर हे एक थोडंसं आईला करमणुकीसाठी मेंबर बरा आहे इथं सध्याच्या कंडिशनला, <laughs> आहे की नाही? आरवी झोपली ना तर तिच्या कपाती आहे. तर आता कपडे वगैरे धुते, बाकीचं आवरते आणि त्याच्यानंतर हिची थोडीशी आराम झाला का मग जाते.
दररोज सकाळचं कपडे वगैरे धुणं सर्व मयुरीच करून जाते, पण कधी मी आले किंवा कोणी पाहुणे आले ना तर तिला थोडासा ह्या कामांपासून आराम भेटतो. तर त्याच्यामुळे कपडे धुवायला घेतले होते. सकाळची तिची खूप जास्त धावपळ होते, म्हणजे तिला कपडे वगैरे धुवून जावं लागतं, सकाळचं सर्व आवरून जावं लागतं, तिकडनं ड्युटी करून आल्यानंतर सुद्धा तिला घरातलं सर्व आवरायला लागतं. त्यामुळे तिची तब्येत खूप खालावली. आणि आता मला कोणी जरी भेटलं ना तर हेच म्हणतं, मयुरीची तब्येत खूप जास्त खराब झाली, टेन्शन घेते का? एकतर घरातलं सुद्धा टेन्शन, आईचं सुद्धा टेन्शन, त्याच्यानंतर दुसरी गोष्ट की घरातल्या सर्व गोष्टी छोट्या मोठ्या सर्व आणण्यापासून तर तिला बघावं लागतं, ड्युटी तर करावीच लागते. सध्या तिला जॉब करण्याशिवाय पर्याय नाही आहे. बाहेर पडली तरी एक आईच्या डोक्यामध्ये तिच्या विचार असतो. आता माझं कसं होतं, थोडी बाहेर गेले की कामाचा पडतो, संसारामध्ये थोडंसं आरवीमध्ये इकडे तिकडे होतं, पण तिला ह्या सर्व गोष्टींना कंटिन्यू सामोरं जावं लागते. तर आता इथे दुपारचा स्वयंपाक करायला घेतला होता आणि जी मगाशी तिच्या संग बोलत होते तर मी तुम्हाला सांगितलं की आईच्या इथे ती मुलगी आली ना राहायला, त्यामुळे थोडंसं टेन्शन कमी झाले. जरी कोणी नसेल तरी पण मग थोडंसं एक अंदाज असतो की बाबा आहे तिथून खेळते. किंवा मग आम्ही तिला चौकशी करतो की आईने फोन नाही उचलल्यानंतर की आईका जाऊन बघ जरा, आई कशी काय फोन उचलत नाही, थोडा वेळ फोन नाही उचलला तरी टेन्शन येतं. तर त्यामुळं तर असं तर आमच्या आयुष्यातला मी मगाशी जसं पहिल्यापासून एकच वाक्य म्हणते, एकतीस जानेवारी हा काळा दिवस ठरलेला आहे, जो मरेपर्यंत आमच्या मनातून, हृदयातून, डोक्यातून जाऊ शकत नाही. जेव्हा आमचा शेवट होईल तेव्हा ह्या गोष्टीचा शेवट होईल. तर असं तर आता दुपारच्या स्वयंपाकामध्ये काय बनवायचं म्हटले, त्यामध्ये हे आरवीचं मध्ये गोंधळच झालेला होता. तिच्याकडे पण सारखं लक्ष लागलेलं होतं, मध्ये मध्ये तिच्याकडे पण लक्ष द्यायला लागत होतं, उलटी वगैरे करत नाही ना. तर पहिले ते कुकर लावायला घेतला, त्याच्यानंतर भाजी काय करावी हे डोक्यामध्ये होतंच. आणि दुसरं असं की वरती सुद्धा काम चालू केलेलं आहे, तर ते पण जमलंच तर दाखवेल जेव्हा मी आता व्हिडिओ काढते तेव्हा. तर आता इथे पाहिलं तर डबे बऱ्यापैकी घाण झालेले होते, म्हणजे थोडेसे पुसून ठेवावे, कारण मयुरीला जेव्हा सुट्टी असते ना, एक दिवसाची सुट्टी म्हणजे थोडंसं ती पण कंटाळते. मग जेवढं शक्य होईल तेव्हा कपाट आवरणं किंवा तो इकडचं तिकडचं क्लिनिंग करणं, किंवा कधी मावशी वगैरे आली माझी आईची बहीण मोठी, तर त्या थोडंसं क्लीन करून जातात इकडे तिकडे हात हे करून. तर म्हणले थोडंसं पुसून ठेवावं, एवढं काही डीप मलाही तसा काही वेळ भेटत नाही, जे आहे ते सांगते. मला स्वतःला आले तरी संध्याकाळच्या टाईमला यायचं, थोडंसं त्या रात्री राहायचं, दुसऱ्या दिवशी पुन्हा काम चालू. तर माझंसुद्धा तेच चाललेलं आहे, म्हणून मला सुद्धा एवढा फारसा वेळ भेटत नाही. वरचेवर येणं जाणं चाललेलं असतं, तर तेवढंच माझं. तर इथं डबे व्यवस्थित लावून घेतलं. आणि मी पहिला खूप वेळा म्हणते आईला खूप नीटनेटकं आणि स्वच्छ काम लागतं, पण आता नाही होत तिला तेवढी, ती मेंटली स्टेबल नसते की ह्या गोष्टी करू शकेल. तर इथं मी डबे व्यवस्थित लावत होते जसं मला जमेल तसं, आणि खूप सर्व गोष्टी व्यवस्थित तिला ऑर्गनाईज वगैरे करायला आवडतं. तरी बऱ्यापैकी मयुरी करते हँडल जेव्हा सुट्टी असेल तेव्हा. म्युझिक. तर आता इथे भाजीला काय करावं, तर फ्रीज उघडून पाहिलं तर फ्रीज बऱ्यापैकी भाजी आणलेली होती जो लागत होती तर त्या दिवशीच्यासाठी. तर इथं सर्व भाजी पाहत होते काय करावे, तर सर्व एकदा चेक केली तर वांगे वगैरे सर्व आणलेले होते. पालेभाज्यासुद्धा साफ करायच्या झाल्या तर पालेभाज्या पप्पा साफ कर करून ठेवतात जेव्हा संध्याकाळचा स्वयंपाक करत असते मयुरी तेव्हा, तर त्याच्यामुळे ते एक टेन्शन नसतं तिला. इथे भाजी काय करावी तर तेच माझा विचार चाललेला होता बराच वेळ.
सर्व कामं झालेत. बेल कोणी वाजवली काय माहिती. पप्पा आलेत. आरवी आरवी आता अशी खेळायला लागली. हिच्या थोडीशी ती आली का तिच्यासोबत खेळती, पण तिच्या अंगात ताकद नाही. बाबू असू दे बाबा. कोण लपलं इथे? अरे वा, दोघी लपले. कोण लपलं इथे? थोडा आराम करायचा होता आरवी. कुकर पण झालाय. शिट्टी पाणी गेलं सगळं, सगळं पाणी पाणी गेले. मला असं वाटते कुकरच्या ह्याच्यात ना मग सगळं हे आईचे आहे ना, मला हे दोन हांडे खूप आवडतात, मस्त वाटतंय दोन्ही पण.